नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे I C D S भरतीच्या संदर्भात. मुख्य सेविका या पदासाठी जाहिरात आली होती, त्याचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही तुमचा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर चेक केलेला असेलच. आता इथे पहा आपण काय काय माहिती पाहणार आहोत. तर इथे कट ऑफ संदर्भात चर्चा करूया. त्यानंतर कोणाची निवड पक्की आहे, कोणाची निवड सध्या फिक्स आहे की जे एकदम आता सिलेक्टेड आहे असे कॅन्डिडेट, त्यांची नावे आपण पाहूयात. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस राहणार आहे. तर कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्ही तयार ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे ऐन वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. तर या सर्व बाबी इथे आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, कारण की बऱ्याच अशा अपडेट असतात की ज्यावर आपण प्रत्येक अपडेटवर व्हिडिओ तयार करू शकत नाही, त्यामुळे त्या सर्व अपडेट तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होत असतात. तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. येणाऱ्या नवीन जाहिराती असो, हॉल तिकीट असो किंवा विविध लिंक्स असो आणि तुमचे रिझल्टच्या पी डी एफ्स असो, त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. तर पहा या ठिकाणी विद्यार्थिनींनो, कोणाची निवड कन्फर्म आहे. तर इथे जर आपण रँक वाईज लिस्ट पाहिली, ही आहे तुमची लिस्ट, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर किंवा आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे. इथे जर तुम्ही क्रमांक पाहिला तर सतरा क्रमांकापर्यंतची जी काही रँक आहे त्यांची निवड या ठिकाणी कन्फर्म झालेली आहे, कारण की ओपन कॅटेगरीच्या आणि सर्वसाधारणसाठीच्या सतरा एकूण जागा रिक्त आहेत. सतरा जागेंसाठी हे जे काही सतरा उमेदवार आहेत त्यांची निवड ही ओपनमधून होणार आहे. आता दुसरं म्हणजे कॅटेगरी जर आपण एन टी बीचा विचार केला तर अठरा पर्यंतचे कॅन्डिडेट कन्फर्म लागलेले आहेत. अठरा पर्यंत ज्यांची रँक आहे त्यांची निवड कन्फर्म झाली. त्याच्यानंतरचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांची निवड कन्फर्मच आहे, पण त्यामध्ये संशय सुद्धा असू शकतो. आता संशय का आहे, कारण की ही जी यादी प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये तुमचा रोल नंबर, तुमचे जे काही मार्क्स आहेत, तुमचा रॉ स्कोर, आफ्टर नॉर्मलायझेशन झालेला स्कोर, या सर्व बाबी मेन्शन आहेतच, पण कॅटेगरी मेन्शन नाही. कॅटेगरी मेन्शन नसल्या कारणाने या ठिकाणी सतरा नंतरचे कोणकोणते कॅन्डिडेट आहेत त्यांची कॅटेगरी आपल्याला कळू शकत नाही. आता तुमची निवड ही कॅटेगरी वाईज केल्या जाणार आहे. कॅटेगरीनुसार जेवढ्या काही जागा असतील त्यावर तुमची निवड होणार आहे. इथे पहा आपण जागेवर एकदा जाऊया. हे आपण बघतोय जागेच्या बाबतीत एकूण जागा आहेत एकशे दोन, पण एकशे दोन जागा आहेत म्हणजे टॉप एकशे दोन कॅन्डिडेट घेतले जातील का, तर नाही, असं नाही. कॅटेगरी वाईज जागा भरल्या जातात. सर्वात प्रथम ओपन कॅटेगरीच्या जागा भरल्या जातील. तर ओपन पहा, ओपन म्हणजे काय, अराखीव पदे. अराखीव एकूण पदे किती आहेत, सत्तावीस पदे आहेत अराखीव. त्यापैकी सतरा जे आहेत ते सर्वसाधारणसाठी आहेत. सर्वसाधारण म्हणजे कोण, जे की खेळाडू नाहीत, माजी सैनिक नाहीत, अंशकालीन नाहीत असे व्यक्ती म्हणजे सतरा. म्हणून टॉप सतरा कॅन्डिडेट जे आहेत किंवा सतरा ज्या विद्यार्थिनी आहेत ज्या टॉपला आलेल्या आहेत त्यांची निवड या ठिकाणी ओपनमधून होऊन जाईल. म्हणजे सतरा टॉपचे कन्फर्म सिलेक्शन पक्के आहे. त्यानंतर त्यानंतर जी आहे ती निवड होणार आहे कॅटेगरी वाईज, म्हणजे ह्या ज्या काही कॅटेगरीज आहेत यामध्ये सर्वसाधारणच्या ज्या कॅटेगरीज आहेत त्यानुसार तुमची निवड केल्या जाईल. म्हणून इतर कॅटेगरीच्या जागा किती आहेत त्यानुसार उमेदवार घेतले जातील आणि नंतर जे काही समांतर आरक्षणानुसार कॅन्डिडेट आहेत त्यांचीसुद्धा निवड इथे केली जाईल. म्हणून सध्या ज्या काही सतरा कॅन्डिडेट आहेत त्यांचं सिलेक्शन फिक्स आहे. ओपनचा जो कट ऑफ आहे तो आपण सतराव्या क्रमांकाचा जो कॅन्डिडेट आहे इथे पहा, सतराव्या क्रमांकावर कॅन्डिडेटने मिळवलेले आहेत नॉर्मलायझेशन होऊन एकशे एकसष्ट पॉईंट सत्तर. तर एवढा कट ऑफ हा ओपन कॅटेगरीचा सर्वसाधारण साधारणसाठी राहणार आहे. ओपन कॅटेगरी जी आहे ती आपली, त्याचा कट ऑफ जो आहे तो पहा इथे सतरा नंबरचा कॅन्डिडेट आहे, तर एकशे एकसष्ट पॉईंट सत्तर इतका जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा राहील सर्वसाधारण या प्रवर्गासाठी. त्यानंतर ओबीसी वगैरे किंवा ज्या समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत त्यांचे कट ऑफ याहीपेक्षा कमी जाणार आहेत, कारण की त्या कॅटेगरी वाईज जागा आहेत आणि जे जे कॅन्डिडेट आता लिस्टमध्ये असतील त्यांची निवड केल्या जाईल. समांतर आरक्षणाचा जर आपण विचार केला तर त्याचा कट ऑफ बहुतांश जो आहे तो एकदम कमी जाण्याची शक्यता आहे, कारण की ज्या समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जागी जागा ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत आणि त्यामधून जर काही उमेदवार असतील तर त्यांचा कट ऑफ हा फार कमी लागू शकतो. तर इथे पहा आपलं डिस्कशन कट ऑफबद्दल झालंय. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आपण प्रेडिक्ट करू शकतो, पण मात्र इतर कॅटेगरीचा करू शकत नाही. त्याचं रिझन आहे की लिस्टमध्ये कॅटेगरी मेन्शन नाही. तर ओपनचा कट ऑफ लागणार आहे कितीवर, एकशे एकसष्ट पॉईंट सत्तरवर. यानंतर पहा, आता तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं सिलेक्शन होऊ शकते किंवा सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे, तर कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्ही तयार ठेवणं गरजेचं आहे, त्याचा तुम्हाला उपयोग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे सध्या तुमची लागलेली आहे मेरिट लिस्ट, सध्या लागलेली आहे मेरिट लिस्ट. यानंतर तुमची तात्पुरती निवड यादी लागणार आहे, म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, तात्पुरती निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध होईल. त्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना इथे चान्स मिळतोय त्यांची नावे तिथे असतील आणि या तात्पुरत्या लिस्टमध्ये जेवढे कॅन्डिडेट येतील त्यांना डी व्हीसाठी बोलावल्या जाईल. डी व्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी बोलावल्या जाणार आहे आणि ज्या उमेदवारांना बोलावल्या जाईल त्यांना तिथे कागदपत्रे सादर करावी लागतील. त्या संदर्भात ऑफिशियल नोटीस विभागाकडून येणारच आहे, पण त्यापूर्वीही काही कागदपत्रे जी गरजेची आहेत ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. सोबतच नव्वद मार्क मिळवणं कंपल्सरी होतं, त्यामुळे ज्या विद्यार्थिनींना नव्वदपेक्षा कमी मार्क्स आहेत त्या या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत, कारण की इथे जो काही जी आर आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा त्यामध्ये तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचे आहे. दोनशेपैकी नव्वद जे आहेत ते पंचेचाळीस टक्के होतात, म्हणून तुम्हाला नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवणं गरजेचं होतं. त्यापेक्षा ज्यांना कमी गुण आहेत त्यांची निवड या ठिकाणी होऊ शकत नाही जी आरनुसार. आता पहा, आपण जाऊया कागदपत्र कोणकोणती आहेत जी गरजेची आहेत. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पदाच्या निवडीसाठी म्हणजे जी काही सिलेक्शन प्रोसेस राहणार आहे आवश्यक कागदपत्रे तसेच महत्त्वाच्या अटी व शर्ती ह्या त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. सर्वात प्रथम आहे पाच पॉईंट एक, उपरोक्त मुख्य सेविका या पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असावे. अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. एक झालं हे. दुसरं, उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलावण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला नाही. तुम्ही अर्ज केलेला आहे म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही. यानंतर जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यामध्ये यशस्वीरित्या तुम्ही कागदपत्रांची पडताळणी कराल तरच तुमचं सिलेक्शन होईल. तिसरा पॉईंट आहे, आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना ज्या संदर्भात सक्षम अधिकारी यांनी दिलेले जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट व जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट निवडअंती सादर करणे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट असो किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असो ते तुम्हाला सादर करावं लागेल. पण कास्ट व्हॅलिडिटीबाबत खाली एक नोट आहे, जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास शासन निर्णय जो काही अगोदरचा जी आर आहे मधील तरतुदीनुसार तात्पुरती नियुक्ती आदेश निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे गरजेचं आहे. इथे काय इम्पॉर्टंट पॉईंट आहे की कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागेल, मात्र कास्ट व्हॅलिडिटी जी आहे त्यासाठी जेव्हा केव्हा तुमची जॉईनिंग होईल त्यानंतर सहा महिन्याच्या आत तुम्ही सादर केलं तर चालते. म्हणजे इथे सहा महिन्याची मुदत आपल्याला कास्ट व्हॅलिडिटीसाठी मिळत आहे, पण कास्ट सर्टिफिकेट हे सादर करावं लागणारच आहे. नंतर पहा, उमेदवारांना स्वखर्चेने उपस्थित राहावे वगैरे जे काही नियम अटी आहेत त्या यांनी सांगितलेल्या आहेत. आणि नंतर जर पाहिलं तर इथे पहा की अंतिम निवड यादीत पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्रांच्या साक्षांकित मूळ प्रती मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे तपासणी करतेवेळी तपासण्यात येतील. सदर प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती व मूळ प्रमाणपत्रांच्या आधारे कागदपत्रे तपासणीच्या वेळी उपलब्ध करून देणे उमेदवारांना बंधनकारक राहील. त्यामधील प्रमाणपत्रे खोटी, चुकीची किंवा अपूर्ण आढळल्यास संबंधित उमेदवार अपात्र ठरेल. म्हणजे पहा, इथे जे आहे ते तुम्हाला संपूर्ण कागदपत्रे सादर करायचे आहे आणि त्यासोबतच ज्या काही झेरॉक्स आहेत त्याचेही सेट आपल्याला सोबत ठेवायचे आहे. फॉर्म भरतावेळी तुम्ही जी कागदपत्रे सादर केली होती त्यांची ओरिजिनल पडताळणी या ठिकाणी केल्या जाईल आणि ते सारखेच आढळलेले पाहिजे. त्यामध्ये चूक असो किंवा खोडतोड असो किंवा काही कागदपत्रे अपुरी असो तर तशी चालणार नाही, तुमची उमेदवारी ही रद्द करण्यात येईल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं. जे काही कागदपत्रे होते ती आपण पाहिली. सर्वात महत्त्वाचं आहे डोमिसाईल, त्यानंतर आहे तुमचं कास्ट आणि नंतर आहे क्वालिफिकेशनचे प्रमाणपत्रे, म्हणजे एक आहे शैक्षणिक कागदपत्रे आणि दुसरे जे आहे तुमची ते कास्ट किंवा व्हॅलिडिटी, त्यानंतरच जे काही तुमचं डोमिसाईल आहे ते सुद्धा कागदपत्रे तुम्हाला सादर करायची आहे. तर पहा, इथे आपण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.